लोकसभेचा निकाल जाहीर झाला आहे आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये मोदी सरकार आल्याचे आपण पाहिले आहे. केंद्रात जरी मोदीचं सरकार आलेले असले तरी Maharashtra त मात्र काहीशी वेगळीच परिस्थिती असल्याचे समोर आलेले आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Maharashtra त जवळपास अठ्ठेचाळीस जागा आहेत. ह्या अठ्ठेचाळीस जागापैकी केवळ भाजपला नऊ जागेवरच आपले खासदार विजय करता आलेले आहेत. नेमकं याचं कारण काय आहे? गेल्या दोन हजार एकोणीसला ज्या भाजपकडे तेवीस खासदार होते ते दोन हजार चोवीसला नऊवर का आलेले आहेत, ह्याचं कारण काय आहे, हेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. Maharashtra तील लोकसभे निवड लोकसभा निवडणुकीचा जर विचार करायचा झाला तर सर्वाधिक प्रभाव ह्या निवडणुकीवर कशाचा झाला असेल तर तो Maratha आरक्षणाचा झाल्याचा आपल्याला पाहण्यास मिळाला आहे. ह्या Maratha आरक्षणाच्या प्रभावामुळे Maharashtra मधील जवळपास अठ्ठेचाळीसपैकी फक्त महायुतीला सतरा जागाच मिळवता आलेल्या आहेत, तर महाविकास आघाडीला तीस जागा मिळवल्या मिळवता आलेल्या आहेत. महायुतीतील घटक पक्ष असलेला भाजप भाजपला केवळ नऊच जागा मिळाल्या आहेत, तर त्यानंतरच्या शिंदे गटाला फक्त सात जागा मिळाल्या आहेत, तर अजित पवार गटाला एक जागा मिळालेली आहे. असे एकूण सतरा जागेवरच ह्यावेळेस महायुतीला Maharashtra मध्ये समाधान मानावे लागले आहे. तर ह्या Maratha आरक्षणाचा कुठंतरी फायदा हा महाविकास आघाडीला झाल्याचे पाहण्यास मिळालेला आहे. कारण ह्याचा फायदा इथपर्यंत झालेला आहे की जवळपास महाविकास आघाडीला अपेक्षित नव्हत्या तेवढ्या जागा ह्या महा Maharashtra तील लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेल्या आहेत. जवळपास तीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेला काँग्रेसला तेरा, तर ठाकरे गटाला नऊ, तर शरद पवार गटाला आठ जागा मिळालेल्या आहेत. अशा एकूण तीस जागा ह्या महाविकास आघाडीला मिळालेल्या आहेत. तर ह्या Maharashtra तील लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक चर्चेचा विषय जो ठरला आहे आणि तो विषय म्हणजेच Maratha आरक्षण आहे. आणि हाच Maratha आरक्षणाचा विषय भाजपच्या पत्त्यावर पडल्यामुळेच त्यांच्या जागा कमी झाल्याचे देखील आता बोलले जात आहे. ह्या निवडणुकीमध्ये निवडणुकीपूर्वी Maratha आरक्षणाच्या मुद्द्यावर भाजपने वेळोवेळी आपली दुपटी भूमिका बजावल्यामुळेच कुठंतरी Maratha समाज हा नाराज झाल्यामुळेच याचा सर्वाधिक फटका हा भाजपला बसलेला आहे. तर अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये जरांगे फॅक्टर चालल्याचे देखील आपल्याला पाहण्यास मिळाले आहे. तर ह्या जरांगे फॅक्टरमुळे असे दिग्गज नेत्यांना देखील पराभवाला सामोरे जावे लागलेले आहे. तर ह्या Maharashtra तील लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अठ्ठेचाळीसपैकी किती खासदार हे Maratha समाजाचे निवडून आलेले आहेत, तर किती खासदार हे ओबीसी समाजाचे निवडून आलेले आहेत, तर किती खासदार हे एस टी प्रवर्गातील निवडून आलेले आहेत, तर किती खासदार हे एस सी एस टीमधील प्रवर्गातील निवडून आलेले आहेत, तर खुल्या प्रवर्गातील किती खासदार निवडून आलेले आहेत तेच आपण पाहूया. तर सर्वाधिक विचार जर करायचा झाला तर ह्या बी लोकसभेमध्ये म्हणजे Maharashtra लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक खासदार हे मराठा समाजाचे विजय झालेले आहेत. जवळपास सव्वीस खासदार हे मराठा समाजाचे ह्या Maharashtra लोकसभेमध्ये विजय झालेले आहेत. तर त्यानंतर ओबीसी ओबीसी समाजाचे नऊ खासदार ह्या लोकसभेमध्ये विजय झालेले आहेत. तर त्यानंतर एस टी प्रवर्गातील खासदारांची संख्या ही सहा आहे, सहा खासदार हे विजय झालेले आहेत. तर त्यानंतर एस टी प्रवर्गातील चार खासदार देखील विजय झालेले आहेत आणि खुल्या प्रवर्गातील तीन खासदार विजय झालेले आहेत. असे एकूण अठ्ठेचाळीस खासदार हे Maharashtraमध्ये विजय झालेले आहेत. आता जे मराठा समाजाचे जे सव्वीस खासदार आहेत ते विजय झालेले आहेत, ते मराठा आरक्षणासाठी कितपर आपली भूमिका मांडित आहेत, मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी कसे प्रयत्न करत आहेत हे देखील खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण Maharashtraमध्ये अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये असा अनपेक्षित निकाल लागलेला आहे की मराठा समाजाचा कुठंतरी एक गट्टा मतदान एकत्र आल्यामुळे असा हे जी उमेदवार आहेत ते विजय झाल्याचे आपल्याला पाहण्यास मिळाले आहेत. हे विजय झालेले जे सव्वीस खासदार आहेत मराठा समाजाचे, ते मराठा आरक्षणाची भूमिका कशा पद्धतीने मांडतात, मराठा आरक्षण मिळवून देण्यासाठी कसे प्रयत्न करत आहात आणि मराठा समाजाने जो त्यांच्यावर दाखवलेला विश्वास आहे तो कशा पद्धतीने सार्थ करून दाखवित आहात हे देखील पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत ह्या सर्व घडामोडीविषयी नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. अशीच अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.